नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. मिळणार हा थेट लाभ अंगणवाडी सेविकांच्या खात्यात. अखेर मार्चला आनंदाची बातमी, राज्य सरकारकडून यादी जाहीर. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. अंगणवाडी सेविकांना मिळणार लाडक्या बहिणीचा भत्ता. कोल्हापूर जिल्ह्याला किती मिळाला निधी? कोल्हापूर लाडकी बहीण योजना प्रभावीपणे राबविण्यात मोलाचा वाटा निभावणाऱ्या अंगणवाडी सेविकांना अखेर योजनेचा भत्ता पुढील आठ दिवसात मिळणार आहे. त्यासाठी जिल्ह्याला दीड कोटीचा निधी आला आहे. जिल्हा महिला व बालकल्याण विभागातर्फे अंगणवाडी सेविकांच्या खात्यावर प्रत्येक अर्जाला पन्नास रुपये याप्रमाणे रक्कम वर्ग केली जाणार आहे. निवडणुकीच्या तोंडावर राज्य शासनाने जाहीर केलेली लाडकी बहीण योजना राबविण्याची मुख्य जबाबदारी अंगणवाडी सेविकांकडे दिली होती. त्या भागातील अंगणवाडी सेविकांनी तेथील महिलांचे अर्ज सुरुवातीला ऑफलाईन व नंतर ऑनलाईन पद्धतीने भरले. अधिकाधिक महिलांचे अर्ज भरले जावेत यासाठी शासनाने प्रत्येक अर्जामागे पन्नास रुपये असा भत्ता जाहीर केला. त्यामुळे अंगणवाडी सेविकांनी मोठ्या संख्येने अर्ज भरले. एका सेविकेने एक ते दीड हजार अर्ज भरले आहेत. लाभार्थी महिलांना पुढील दोन महिन्यात लाडकी बहीण योजनेच्या लाभाचे पैसे मिळायला सुरू झाले. पण अर्ज भरण्याचे महत्त्वाचे काम केलेल्या अंगणवाडी सेविका भत्त्यापासून वंचित होत्या. त्यांना गेल गेल्या आठ महिने भत्ता मिळालेला नाही. अखेर त्यांची प्रतीक्षा आता संपली आहे. शासनाकडून जिल्ह्यासाठी दीड कोटीचा निधी आला असून तो जिल्हा महिला व बाल विभागाकडे वर्ग झाला आहे. याचे बिल सध्या कोषागार कार्यालयाकडे गेले आहे. त्याची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर पुढील आठवडाभरात अंगणवाडी सेविकांच्या खात्यात त्यांनी भरलेल्या अर्जाच्या संख्येनुसार रक्कम वर्ग केली जाईल.